केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीच्या छेडछाड प्रकरणी संशयित आरोपींची नावं समोर आली आहेत. केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची कोथळीमधील यात्रा उत्सवात छेड काढण्यात आली होती. या प्रकरणी आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनिकेत भोई, पियुष मोरे, सोममाळी, अतुल पाटील, किरण गवळी अशी या आरोपींची नावं आहेत. घटनेमधील 5 आरोपींची नावं समोर आलेली आहेत. जळगावातील कोथळीमधल्या यात्रेत छेड काढण्यात आलेली होती. केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची यात्रेमध्ये छेड काढण्यात आल्याचा अत्यंत धक्कादायक प्रकार घडलेला आहे. या प्रकरणी आता आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अनिकेत भोई, पियुष मोरे, सोममाळी, अतुल पाटील आणि किरण गवळी अशी या आरोपींची नावं आहेत. मात्र या घटनेमुळे संपूर्ण Maharashtra मध्ये एकच खळबळ उडालेली आहे. केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीच्या छेडछाड प्रकरणी आता संशयित आरोपींची नावं समोर आली आहेत. वाल्मिक जोशी आमचे प्रतिनिधी फोनलाईनवरनं आपल्या सोबत आहेत. वाल्मिक, आता आपण पाहतो या संपूर्ण प्रकरणामधील आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय, काय अपडेट्स आहेत?
निश्चितच बघायला गेला तर सध्या सोशल मीडियावर एक ऑडिओ क्लिप व्हायरल होतं, यामध्ये रक्षा खडसे आणि आरोपी यांच्यामधला हा संवाद आहे. त्यामध्ये रक्षा खडसे हे आता आरोपींशी संवाद साधताना बोलताना पाहायला मिळतं. त्यामध्ये पियुष मोरे असा त्यांनी नावाचा उल्लेख केलेला आहे, जो विद्यमान जे इथले आमदार आहेत त्यांचा पक्षाचा असल्याचं बोलले जात आहे. मात्र ह्याच ऑडिओ क्लिपमध्ये जे आहे ही घटना घडल्याचा वारंवार होते ते आणि घडतात अशा देखील केंद्रीय मंत्री रक्षा खडसे ह्या देखील त्या मुलाशी संवाद साधतात आहे. मात्र बघायला गेलं तर आरोपींची संख्या आता ही जी आहे ही 7 आहे आणि काही आरोपी या जी माहिती आहे ही पोलिसांकडे मिळालेली आहे. पोलिसांचे एकूण 4 पथकं या ठिकाणी रवाना झालेले आहे आणि आरोपीचा लवकरात लवकर शोध घेण्याचा प्रयत्न हा पोलिसांच्या वतीनं देखील करण्यात येत आहे. मात्र याच प्रकरणामध्ये आता वरिष्ठ पातळीचे काही अधिकारी देखील या घटना ठिकाणी भेट देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र ही जी ऑडिओ क्लिप व्हायरल होते आणि यामागे काही फोटो देखील व्हायरल होतात, यामध्ये जे आरोपी आहे, संशयित आरोपी आहे, त्यांचे देखील राजकीय लोकांशी हितसंबंध असल्याची चर्चांना उधाण आलेले आहे. त्यामध्ये विद्यमान आमदार जे आहेत चंद्रकांत पाटील, जे शिंदे गटाचे आमदार आहे मुक्ताईनगरचे, त्यांच्यासोबत ते देखील फोटो काही व्हायरल त्यांना पाहायला मिळतात आहे. एकंदरीत यामध्ये बघायला गेलं तर रक्षा खडसे यांची जी मुलगी जी आहे तिच्यासोबत छेडखानी जे करणारे आहे तर ते आता शिंदे गटाचे कार्यकर्ते का आहे का नाही हे काही प्रमाणात देखील चर्चेला उधाण आलेले आहे.
हो, निश्चितच निश्चितच धन्यवाद वाल्मिक या सविस्तर माहितीसाठी.
श्रीकांत.